खालील वाक्यातील अधोरेखित नामांचा प्रकार ओळखा. म्हणजे हे कोणत्या प्रकारचं नाम आहे किंवा नाव आहे हे ओळखायचं आहे. पहिला आहे भारत माझा देश आहे. तर भारत काय आहे? विशेष नाम आहे. म्हणजे विशेष नाम आणि सामान्य नाम म्हणजे काय? विशेष नाम म्हणजे जे प्रॉपर नाव असतं त्याला विशेष नाम म्हणतात आणि जे कॉमन नाव नसतं त्याला सामान्य ज्ञान असे म्हणतात. भारत हा एकच आहे, दुसरा भारत आहे का? तर नाही. हे काय झालं त्याचं विशेष म्हणजे प्रॉपर नाव आहे, म्हणून त्याला म्हणतात विशेष नाम. दुसरं आहे विद्यार्थी अभ्यास करतात. तर विद्यार्थी खूप सारे असतात. इथे जर दिलं असतं राम अभ्यास करतो तर हे झालं असतं विशेष नाम. आता विद्यार्थी दिले म्हणजे काय झालं? हे सामान्य नाम. मग विद्यार्थी खूप सारे असतात. त्याच्यानंतर सोहम मैदानात खेळत आहे. सो सोहम असेल तर सोहमचं काय येणार आहे? विशेष येणार आहे. मैदान म्हणजेच खूप सारी मैदानं असतात, त्या मैदानाचं प्रॉपर नाव आपल्याला सांगितलेलं नाही आहे, पण आपल्याला ओळखायला सांगितलं आहे. अधोरेखित म्हणजे अंडरलाईन केलेलंच फक्त आपल्याला सांगायचं आहे. सो मैदानाचं नाम काय येतं तर सामान्य, कारण हे कोणतंही एक विशिष्ट किंवा त्या मैदानाचं नाव आपल्याला सांगितलं नाही आहे. त्याच्यानंतर आहे अर्णव गावाला गेला. सो अर्णवचं सांगायचं आहे. सो अर्णव काय आहे? विशेष नाम आहे, कारण आपल्याला त्याचं प्रॉपर नाव सांगितलं आहे. जान्हवी दयाळू आहे. सो दयाळूचा अर्थ काय येतो तर भाववाचक. म्हणजे ती दयाळू आहे हे कशावरून कळणार तर तिच्या भावावरून. भाव म्हणजेच काय? तिच्या ज्या भावना आहेत त्याच्यावरून. सो दयाळू ही एक प्रकारची भावना आहे, म्हणजेच काय तर हे भाववाचक नाम आहे. पार्थ पर्वतावर चढला. सो पर्वतावर हे काय आहे? पर्वत काय आहे? सामान्य नाम आहे. तर सामान्य नाम का? तर त्या पर्वताचं जर नाव दिलं असतं हिमाचल प्रदेश, सॉरी हिमाचल पर्वत, गिरी पर्वत, जर असं नाव सांगितलं असतं तर ते काय झालं असतं? विशेष नाम. पण फक्त आपल्याला पर्वत सांगितलं, सो पर्वत खूप सारे असतात म्हणून ते काय झालं? सामान्य नाम. त्यानंतर क्षितिजा प्रामाणिक मुलगी आहे. सो प्रामाणिकपणा हा काय आहे? तो तिचा भाव आहे, म्हणजेच तिच्या भावना आहेत. आठवं आहे लावण्याला बघून आईला आश्चर्य वाटले. सो लावण्या काय आहे? विशेष नाम आहे. सानिका देवाची भक्ती करते. सो सानिका काय आहे? विशेष नाम आहे, कारण ते तिचं प्रॉपर नाव आहे. अथर्व पुण्याला राहतो. सो अथर्वसुद्धा विशेष नाम आहे आणि पुणेसुद्धा विशेष नाम आहे. आणि देव म्हटलं तर आपल्याला सामान्य नाव येणार आहे, कारण देव हे खूप सारे असतात आणि जर त्या देवाचं नाव सांगितलं असेल जसं की श्रीराम, महादेव, तर हे काय येणार आहेत? विशेष नावं येणार आहेत. Thank you.